मित्रांनो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे जन्मस्थान कोणते किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? आणि मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. प्रश्न क्रमांक 2 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगड किल्ल्यावरती झाला. खाली तुम्हाला रायगड किल्ल्याचं चित्र सुद्धा दाखवण्यात आलेले आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोठे केला किंवा शिवाजी महाराजांनी अफजल खानाला कोठे मारलं होतं? उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर पण देऊ शकता तुम्ही. मित्रांनो, शिवाजी महाराजांबद्दल माहिती आपण रोजच बघणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर बघूया. आणि शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोठे केला या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे उत्तर क्रमांक बी, प्रतापगड. प्रतापगडाची कहाणी आपण ऐकलीच असेल मित्रांनो, आणि बाजूला तुम्हाला प्रतापगडाचं चित्रसुद्धा दिलेलं आहे. असेच नवीन नवीन प्रश्न घेऊन आपण रोजच भेटणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.